नमस्कार, मी शबनम. टी व्ही वन मराठीवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजचे वृत्त.
कुपवाड जिल्हा सांगली येथील मराठी मुलांच्या शाळेचा एकशे एक्केचाळीसावा वर्धापन दिन उत्साहात संपन्न, अनेक मान्यवरांची उपस्थिती. कुपवाड जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी मुलांच्या शाळेचा एकशे एक्केचाळीसावा वर्धापन दिन संपन्न झाला. यावेळी माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, उपशिक्षणाधिकारी श्री गोपनेसाहेब, उपशिक्षणाधिकारी आबासो लावंड, श्री केंद्रप्रमुख मानेसाहेब, रामहरी मारुती ठोंबरे, संमती अण्णासो गोडांजे, विस्ताराधिकारी टोणेसाहेब, केंद्रप्रमुख नागरगोजे साहेब, सौ अर्चना यशवंत शेंबडे, सदस्य शाळा व्यवस्थापन समिती शंकर कोकरे, भूपाल कवटेकर यांच्यासह नेमगोंडा पाटील, कुमार केंपवाडे, महावीर कोतळे, श्री चौगुले, सुभाष पाटील पत्रकार, Snehal Gaundanje sir, Shirote sir, Pawar sir, Bharti Chougule, Shabbir Shaikh, Ashok Parit, Sambhaji Hankare, Farida Mulla, Bharti Lakhane, Suchitra Kumbhar, Madhuri Koli यांच्यासह अनेक जण यावेळी खास करून उपस्थित होते.
प्राध्यापक शरद पाटील असोत, भूपालांना असोत, नेमगोंडांना असो, हे सगळेजण मी असो, हे आमच्या स- संस्थ त्या शाळेचे सगळे माजी विद्यार्थी आहोत. कोकरे शंकर बापू असोत, तर माजी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेला हा, शिक्षकांनी आयोजित केलेला हा एकशे चव्वेचाळीसवा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाला आपण उपस्थित आहात, त्यामुळे पहिल्यांदा सर्वांना तुमचं मी स्वागत करतो. पंधरा जुलै एकोणीसशे पंधरा पंधरा जुलै वीसशे पंधरा रोजी ज्यावेळी इथं पहिल्यांदा बैठक झाली, त्यावेळी आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुपवाड माजी विद्यार्थी संघ स्थापन केला. त्या संघामार्फत, त्या संघाचा मी अध्यक्ष आहे आणि शंकर बापू हे उपाध्यक्ष आहे. त्या सं शाळे संस्थेमार्फत आपण त्या शाळेच्या प्रयत्न प्रगतीसाठी विविध प्रयत्न करीत आहोत. या शाळेची सुरुवात एक जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी अठराशे एक्क्याऐंशी रोजी कुपवाडमधल्या महादेव मंदिरामध्ये झाली. महादेव मंदिरामध्ये झाली तिथे.
ती अगोदर दोन खोल्यांची इमारत सरकारी होती, तिथंच इन्फंट्रीचे वर्ग सुरू होते, ज्याला आपण आता बालवाडी आणि हे म्हणतो. एकोणीसशे पंचवीस सालापर्यंत या गावामध्ये इयत्ता चौथीची शाळा होती. एकोणीसशे पंचवीस नंतर पाचवीचा वर्ग चालू झाला आणि शाळेला जागा कमी पडू लागली, म्हणून पश्चिम भागातील इथं अण्णा भागाजे यांचा वाडा शाळेनं भाड्यानं घेतला. त्या भाड्याच्या इमारतीमध्ये जवळजवळ तीस वर्षे ही शाळा काम करत होती. त्यानंतर या शाळेचं भाग्य एकदम उजाडलं. एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे सत्तावन्नपर्यंत आर पी पाटील हे डिस्ट्रिक्ट स्कूल बोर्डाचे सदस्य होते. एकोणीसशे सत्तावन्न ते बासष्ट या कालावधीमध्ये ते शिक्षण विभाग डिस्ट्रिक्ट स्कूल बोर्डाचे सभापती झाले. एकोणीसशे छप्पन साली दोन फेब्रुवारी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे छप्पनला पहिल्यांदा ही जमीन खरेदी करण्यात आली. एकंदर तीस गुंठे, तीस गुंठे आणि चौदा गुंठे असे तिघांच्याकडून मिळून ही चौऱ्याहत्तर गुंठे जमीन इथं आहे. ही खूप चांगली मोक्यावरची जागा आहे. ही मोक्यावरची जागा अनेकांच्या डोळ्यामध्ये दिसत आहे काय, पण शाळेची जागा आहे. इथं ज्ञानदानाशिवाय दुसरं कोणतंही काम आम्ही होऊ देणार नाही. त्याला अधिकाऱ्यांचं आपणाला सहकार्य पाहिजे, इथल्या शिक्षकांचाही आम्हाला सहकार्य लाभ लाभायला पाहिजे. तर एकोणीसशे पंचवीस ते एकोणीसशे छप्पनपर्यंत ही शाळा दोन्ही ठिकाणी भरत होती, महादेव मंदिर आणि भागाजेवाडा. एकोणीसशे छप्पनला पाडव्याच्या दिवशी धुळाप्पांच्या हस्ते या इमारतीचा पायाभरणी झाला, पाया खुदाईचा समारंभ झाला आणि एकोणीसशे छप्पनलाच अक्षयतृतीयेच्या दिवशी प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात झाली. या बांधकाम कमिटीचे अध्यक्ष होते, त्यांचे वारसदार आज इथं उपस्थित आहेत, तारकगोंडा भुजगोंडा पाटील, ते बांधकाम कमिटीचे अध्यक्ष होते. जो बांधकाम कमिटी पूर्ण झाल्यानंतर जी नवीन इमारत उभी राहिली त्याच्या उद्घाटनाला त्यावेळचे महाराष्ट्राचे सगळे दिग्गज नेते उभे होते. महाराष्ट्रातले सगळे राजाराम बापू पाटील होते, वसंतराव पाटील होते, गुलाबराव पाटील होते, नामदार बाळासाहेब देसाई होते, बॅरिस्टर जी डी पाटील होते. जेवढे या लोक तर सगळ्यांचे पाय या शाळेला लागलेले आहेत आणि त्यांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या या शाळेमध्ये आपण शिकलो हे आपलं भाग्य आहे. या शाळेमध्ये जवळजवळ पन्नास मैल लांबीहून शिक मुलं शिक्षणाला येत होती. त्यात बेळंकी आहे, भिलवडी आहे, अंकलखोप आहे, ब्रह्मडाळ आहे. तर या शाळेमध्ये कुपवाडमधले जे एकवीस स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले त्यामधले सतरा स्वातंत्र्य सैनिक या शाळेमध्ये शिकलेले आहेत आणि एकूण त्रेपन्न स्वातंत्र्य सैनिक या शाळेमध्ये शिकलेले आहेत. ते सगळे बाहेर गावचे इथं शिकलेले आहेत. या शाळेची परंपरा ही मोठी आहे. या शाळेमध्ये शिकलेले सी टी पाटील हे न्यायाधीश झाले, ॲडव्होकेट एन वाय मुजावर हे सब रजिस्ट्रार झाले, लिंगप्पा कोष्टी हे कर्नाटक म्हैसूर स्टेटचे अभियंता म्हणून त्यांनी काम करून रिटायर झालं. बाबू कुपवाडकर याच शाळेत, तमाशा सम्राट बाबू कुपवाडकर याच शाळेत शिकले. सतार बाबू ज्यांनी सतारीमध्ये आपलं कौशल्य दाखवलं तेही याच शाळेत शिकले. आपणही याच शाळेत शिकलोय. या शाळेची थोर परंपरा आहे, तशी या शाळेतल्या शिक्षकांची थोर परंपरा आहे.
कुपवाडची प्राथमिक शाळा हे एक शैक्षणिक केंद्र म्हणून नावाजण्यास नावारूपाला येण्यास कारणीभूत ठरले. अनेक पिढ्या या शाळेमध्ये शिक्षण घेऊन पुढे गेल्या. अनेकांनी आपल्या जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, देशाबाहेरही आपल्या गावाचं नाव नेलं आणि गावाला लौकिक प्राप्त करून दिला. अनेक मुख्याध्यापक, शिक्षक, त्याचबरोबर या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी वेळोवेळी या शाळेच्या उन्नतीसाठी प्रयत्न केले, या शाळेच्या भौतिक सुविधा निर्माण करण्यासाठी काम केलं. या सर्वांचं या निमित्तानं स्मरण करणं हे आपलं कर्तव्य आहे. खरं तर एकशे एक्केचाळीस चाळीस वर्षापूर्वी या शाळेची सुरुवात कशी झाली, कुणी केली आणि त्यानंतर या शाळेची प्रगती आणि वाटचाल एकशे चाळीस वर्षामध्ये कशी होत गेली याचा एक साध्यंत इतिहास आमचे सहकारी रामभाऊ गोंडाजे, श्रीमती गोंडाजे यांच्याकडे आहे. पण तो एकदा पुस्तक रूपाने देखील आपण एकत्रित करून सर्वांना तो इतिहास कळावा याची व्यवस्था कर.
आभार.
आपण
धन्यवाद सर. आपलं मार्गदर्शन नेहमीच आम्हाला मोलाचं असतं आणि आपण आमच्या विनंतीला मान देऊन मार्गदर्शन मार्गदर्शन करण्यासाठी नेहमी उपस्थित असता, त्याबद्दल आपले मनःपूर्वक आभार.
चार चार दुसरा कार्यक्रम.
यानंतर छोटासा सत्काराचा कार्यक्रम संपन्न.